Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि सोबतच तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजची जी रेसिपी आहे ती या नवीन वर्षानिमित्तच आहे आणि ती आहे श्रीखंड रेसिपी. अतिशय छान, अगदी कमी खर्चात म्हणजे बाजारापेक्षा अर्ध्या खर्चात आणि कमी मेहनतीत बनणारं हे स्वीट आहे आणि खूप छान सुद्धा बनतं. घरचं असल्यामुळे ते शुद्ध आणि सात्विकता याची आपल्याला शाश्वती राहते. तर चला ही सुंदर अशी रेसिपी आपण करणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे जाळीची चाळणी घेतलेली आहे आणि सुती कापड घेतलेला आहे एक पांढऱ्या कलरचा. <clears throat> तर आपण आता याच्यात टाकतोय ते म्हणजे दही. तर श्रीखंडासाठी सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे दही आहे. तर दही आपल्याला कसं निवडायचं आहे, तर जेव्हा पण आपण डेअरीतून दही आणणार तेव्हा त्याला सांगायचं की मला गोड दही आणि मलाईचं दही द्या. तर तसं दही आपल्याला घ्यायचं आहे. तर मी इथे एक लिटर दही घेतलेलं आहे आणि ते आता या कापडात बांधून ठेवणार आहे. आता बांधून कसं ठेवायचं, तर एखाद्या आपल्या उंच जागेच्या ठिकाणी याला आपण लटकवून ठेवणार आहोत किंवा आपली चेअर म्हणा किंवा स्टूल म्हणा, त्याला जर एखादी खाच असेल तर त्यात आपण हे बांधून ठेवू शकतो. आणि खाली आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे एक ही जी चाळणी आहे ती ठेवायची आहे. यातून पाणी झिरपून आपल्या ज्या खालचं भांडं आहे त्यात जमा होईल आणि ते पाणी सुद्धा आपल्याला यूजमध्ये येईल. पाच ते सहा तास बांधून ठेवल्यानंतर हा घट्ट गोळा आपल्याला मिळाला आहे, ज्याला चक्का सुद्धा म्हणतात. तर हा घट्ट गोळा आता आपण चांगला स्मॅश करून घेणार आहोत चमच्याच्या मदतीने म्हणा किंवा कुठल्याही बीटरच्या मदतीने म्हणा. आणि यात जे पाणी शिल्लक राहतं आपलं खाली पातेल्यात जमा होतं ते पाणी आपण ताकासाठी वापरू शकतो. ताकात आपण घालायचं आहे ते पाणी पौष्टिक भरपूर असतं, त्यामुळे उगाच फेकून द्यायचं नाही. ताकात घालायचं आणि त्यात थोडंसं जिरेपूड वगैरे टाकली तर खूप छान टेस्टी असं ताक तयार होईल. तर आता आपल्याकडे जो चक्का आहे तो जवळपास एक वाटी आहे, तर त्यासाठी आपण दुप्पट साखर घालतोय. आता चक्का जर थोडासा आंबट जास्त असेल तर साखर त्या प्रमाणात तुम्हाला टाकावी लागेल. चक्का जर थोडा आंबट झाला असेल, कारण बाहेर आपण बांधून ठेवतो, तर त्यामुळे जर तो थोडा आंबट वाटत असेल तर साखर जास्त घालायची आहे. तर मी इथे दुप्पट साखर घालते. एक वाटी माझा चक्का निघालेला आहे, तर मी दोन वाटी यात साखर घातलेली आहे. आणि आता साखर घातल्यानंतर थोडा वेळ आपल्याला याला चम्मचनी चम्मचच्या मदतीने आपल्याला थोडं फेटून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित ही साखर जी आहे ती मिक्स झाली पाहिजे संपूर्ण जो चक्का आहे त्यामध्ये. आणि यात कुठलंही आता आपल्याला काहीही घालायचं नाही सध्या तरी. आणि व्यवस्थित मिक्स करत करत आपल्याला त्याच्या जर गाठी असतील तर त्यासुद्धा मोळायच्या चम्मचच्या मदतीने. बरेच जण याला चक्क्याला आधी चाळणीमधून घासून काढतात, पण तसं नाही केलं तरी चालेल. फक्त आपण चम्मचच्या मदतीने फेटून घेतला थोडा वेळ, पाच एक मिनिटं फेटलं तरीही चालेल आणि व्यवस्थित होऊन जाईल. आता साखर व्यवस्थित याच्यात मिक्स झालेली आहे पण ती मुरलेली नाहीये. तर ही साखर मुरण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तास असंच याला ठेवून द्यावं लागेल आपण झाकून ठेवल्यानंतर. तर आता जे श्रीखंड तुम्ही बघत आहात ते मी दोन तास ठेवल्यानंतरचं हे श्रीखंड आहे आणि तुम्ही बघू शकता साखर अगदी छान मुरलेली आहे, कुठेही साखर अख्खी राहिलेली नाही आहे यात आणि स्मूथनेस पण खूप छान आलाय आणि थोडा घट्टपणा याचा कमी होतो साखर घातल्यावर, पण तरीही इतका कमी होत नाही. आणि आता यात आपण बाकीच्या गोष्टी घालूया. तर सुरुवातीला मी इथे घालते ते म्हणजे इलायची पूड आणि ती पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. याने एक छान सुगंध याला येतो आणि खरं तर श्रीखंड म्हटलं तर इलायची आलीच. आणि आता जे आपण टाकतोय ते म्हणजे जायफळ. जायफळ अगदी थोडंसं घालायचं आहे, थोडंसं जायफळ किसून मी घालते आहे यात आणि अगदी थोडंसं घालायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला जायफळ किसून झाल्यानंतर. तर इथे जायफळ पावडर सुद्धा झाली आहे आपली आणि ही पण छान मिक्स करून घेऊया आपण. आणि यानंतर बाकीच्या गोष्टी आणखीन आपल्याला यात ॲड करायच्या आहेत. तर मस्त असं श्रीखंड आपलं रेडी होणार आहे घरच्या घरी, तेही अगदी कमी किमतीत आणि सोबतच आपली जी शुद्धतेची गॅरंटी असते ती सुद्धा यात मिळते आपल्याला. तर इथे आपण आता घालतोय ते म्हणजे चिकू घेतले मी, एक चिकू बारीक कापलेला आहे आणि तो घातलेला आहे. तुम्ही भरपूर सारे फ्रूट तुमच्याकडे जेवढे असतील त्यात तुम्ही घालू शकता, म्हणजे तुम्ही केळी घालू शकता, तुम्ही ॲपल घालू शकता. तर मी इथे दोनच फ्रूट यात घालते आहे. तर चिकू घातलेला आहे आणि आता आपण डाळिंबाचे दाणे सुद्धा यात घालणार आहोत. तर डाळिंबाचे दाणे अतिशय छान उठून दिसतात आणि चवीलाही तितके छान लागतात. तर डाळिंबाचे दाणे सुद्धा मिक्स करून घेऊया आणि आता आपलं हे जे श्रीखंड आहे ते ऑलमोस्ट तयार झालेलं आहे आणि छान आता आपण थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया आणि त्यानंतर याची करूया आपण प्लेटिंग. तर अशा प्रकारे हे फ्रूटचं जे श्रीखंड आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्ही यात आणखीनही फ्रूट ॲड करू शकता. तर मस्त असं हे श्रीखंड नक्की एन्जॉय करा आणि आवडल्यास मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटेल छान छान रेसिपीसह, तोवर मजा घ्या या श्रीखंडाचा आणि तुम्ही सुद्धा करून बघा रेसिपी अगदी कमी खर्चात.